आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया पाचा देवांची कहाणी. श्रावण मास म्हणजे प्राधान्याने श्रवण भक्तीचा महिना. या महिन्यात मंदिरात, स्वगृही किंवा मोठमोठे सत्संग देखील आयोजित केले जातात, ज्यात श्रवण करण्यास जास्त महत्त्व असते. घरात देखील एक व्यक्ती कहाणी वाचतात व बाकी सर्व कहाणी ऐकतात. या व्हिडिओत जाणून घेऊया पाचा देवांची कहाणी. ऐका पाचा देवांनो तुमची कहाणी. एकदा शंकर पार्वती दोघेही जण पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघालेत. मार्गक्रमण करीत असताना ते गावात रानात मुक्काम करीत असत. त्यावेळी पार्वतीने आपल्या पतीची चरण सेवा केली. त्यानंतर तिचे हात कठीण झाले. भगवान शंकरांनी सांगितले, तू जर का एका गरीब ब्राह्मणाच्या पत्नीचे बाळंतपण केले तर तुझे हात मऊ होतील. तिने भगवान शंकरांनी सांगितले त्याप्रमाणे केले. तेव्हा ती स्त्री पार्वतीस म्हणाली, तू माझी मायबहीण आहेस, मला काही वसा सांगतेस का? पार्वतीने होकार दिला व सांगितले, चातुर्मासात आषाढी दशमीस गणपतीची पूजा करावी, दुर्वा वाहाव्यात, मोदकांचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरावी, आरती करावी. कार्तिकी दशमीस ब्राह्मण भोजनच घालावे व व्रताचे उद्यापन करावे. अशाच प्रकारे भगवान विष्णूंचे पूजन करून तुळस व्हावी, खिरीचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरावी. कार्तिक महिन्यात ब्राह्मण भोजन घालून उद्यापन करावे. त्याचप्रमाणे नंदीला स्नान घालून आघाड्याची पत्री व्हावी, खिचडीचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरावी, ब्राह्मण सांगून उद्यापन करावे. त्याचप्रमाणे महादेवाला स्नान घालून बेलाची पाने व्हावीत, दही भाताचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरावी, ब्राह्मणास भोजन देऊन उद्यापन करावे. त्याचप्रमाणे पार्वतीला देखील स्नान घालून पांढरी फुलं व्हावीत, घारगेपुऱ्यांचा नैवेद्य दाखवावा, ब्राह्मण भोजन घालून उद्यापन करावे. हा वसा आखाड्या दशमीस घ्यावा व कार्तिकी दशमीस पूर्ण करावा. असे सांगून पार्वती अदृश्य झाली. ती ब्राह्मण स्त्री त्याप्रमाणे व्रताचे आचरण करू लागली. पार्वतीने एके दिवशी विचार केला, आपण जाऊन त्या स्त्रीस भेटून यावे. म्हणून तिने गरीब स्त्रीचा वेश धारण केला व त्या स्त्रीस भेटायला गेली. पण पार्वती रूप बदलून आल्यामुळे तिने ओळखले नाही. त्यामुळे पार्वतीला राग आला व तिने गणपतीला जाऊन सांगितले, ती उतली आहे, मातली आहे, तिचे वैभव काढून टाक. पण गणपतीने सांगितले, ती उतायची नाही, मातायची नाही. तिने माझी 4 महिने पूजा केली आहे, दुर्वा वाहिल्यात, मोदकांचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली. मी तरी तिचे वैभव नष्ट करू शकत नाही. हे ऐकून पार्वती भगवान विष्णूंकडे गेली. त्यांना देखील तेच सांगितले. त्यांनी सांगितले, मी देखील तिचे वैभव नष्ट करू शकत नाही, कारण तिने माझी 4 महिने पूजा केली आहे. तुळशी पत्र वाहिले, खिरीचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरली होती. हे ऐकून पार्वती नंदीकडे गेली. त्याने देखील तेच सांगितले, तिने माझी 4 महिने पूजा केली आहे, आघाड्याचं पान वाहिले, खिचडीचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरली, म्हणून मी तिचे वैभव नष्ट करू शकत नाही. हे ऐकून ती महादेवांकडे आली. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. त्यांनी सांगितले, तिने माझी 4 महिने पूजा केली, बेलाची पाने वाहिली, दही भाताचा नैवेद्य दाखवून वर तुपाची धार धरली, म्हणून मी तिचे वैभव नष्ट करू शकत नाही. पण हे पार्वती, मी तुला एक सांगतो, तू गरीब स्त्रीचा वेश परिधान करून गेली, त्यामुळे तिने तुला ओळखले नसेल. तू पुन्हा श्रीमंतीचा वेश परिधान करून जावे, ती तुला नक्की ओळखेल. पार्वतीने त्याप्रमाणे वेश धारण केला व पुन्हा त्या स्त्रीकडे गेली. तिने पार्वतीस बसायला पाट दिला, नमस्कार केला, माना सन्मानाने तिचे पूजन केले. त्यामुळे पार्वती तिच्यावर प्रसन्न झाली व तिला आशीर्वाद दिला. जसे त्या गरीब स्त्रीस गणपती, भगवान विष्णू, नंदी, महादेव व पार्वती माता प्रसन्न झाली, तसे तुम्हा आम्हा प्रसन्न होत ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.